पर्यावरण संरक्षण आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत या दुहेरी उद्देशाने Maharashtra त लवकरच पाच कोटी वृक्ष लागवड मोहीम राबवली जाणार आहे. Swan Research and Social Study Foundation आणि शाश्वत पालघर शेती उत्पादन कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने ही मोहीम हाती घेण्यात आली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या एक पेड माँ के नाम या संकल्पनेने प्रेरित होऊन वृक्ष लागवडीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कार्बन क्रेडिटचा थेट आर्थिक लाभ मिळावा हा या उपक्रमाचा मुख्य हेतू आहे. फाउंडेशनचे अध्यक्ष शशिकांत कांबळे आणि सचिव सारंग नेरकर यांनी पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली.
हा, दोन मिनिटं, हो, दोन मिनिटं साहेब, दोन.
नमस्कार, माझं नाव सारंग नेरकर. मी आज इथे शाश्वत पालघर शेतकरी उत्पादक कंपनी तसंच इनोसेपियन ॲग्रो टेक्नॉलॉजीज आणि तसंच स्वान फाउंडेशन यांच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधतोय. आम्ही Maharashtra मध्ये पाच कोटी झाडं लावायचं आणि त्यांना जगवायचं धोरण हे हाती घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण पाच कोटी झाडं Maharashtra मध्ये शेतकऱ्यांच्या जमिनीवरती लागतील आणि त्या झाडांना जगवण्याकरता कार्बन क्रेडिट हे मिळवून द्यायचं आपण इथे प्रकल्प चालू केलेला आहे. त्या प्रकल्पाची मालकी शाश्वत पालघर शेतकरी उत्पादक कंपनीची आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या संघटनेला आपण ह्या प्रकल्पाची मालकी दिलेली आहे. हे जगामध्ये पहिल्यांदा होतंय आणि ह्याच्यासाठी आम्हाला आंतरराष्ट्रीय पातळीवरती भरपूर प्रोत्साहन आणि प्रशंसासुद्धा भेटलेली आहे. तेच नाही तर ह्या कार्बन क्रेडिटच्या प्रोजेक्टमध्ये क्रेडिबिलिटी आणण्यासाठी, ट्रान्सपरन्सी आणण्यासाठी आणि त्याची इंटेग्रिटी आणि इम्पॅक्ट हाय करण्यासाठी आम्ही आम्ही तयार केलेल्या डेटा आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स प्लॅटफॉर्मचा मदत घेणार आहोत, ज्याच्या माध्यमातून इंडिव्हिज्युअल ट्री लेवलला म्हणजे प्रत्येक झाडाचं मॉनिटरिंग केलं जाईल आणि त्याच्यातून नेमकं किती कर्ब शोषून घेतलेलं आहे त्या झाडाने याचं मूल्यमापन केलं जाईल आणि त्याच्या माध्यमातून इफेक्टिव्ह आणि ट्रान्सपरंट असा कार्बन क्रेडिटिंगचा प्रकल्प इथे आपण हाती घेतलेला आहे. या प्रकल्पामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभाग घ्यावा, जास्तीत जास्त झाडं लावावी आणि माननीय प्रधानमंत्रीजींनी जे धोरण घेतलेलं आहे एक पेड माँ के नाम, तसंच आमचं धोरण आहे त्याच्यातून प्रोत्साहन घेऊन की एक पेड माँ के नाम और कार्बन क्रेडिट युवाओं के नाम. तर आपल्या पुढच्या पिढीसाठी त्यांचं पर्यावरण चांगलं होणार, त्यांची जमिनीची पत चांगली होणार आणि त्यांना ह्याच्यातून दोन पैसे जास्त कार्बन क्रेडिटच्या उत्पन्नातून भेटणार. अशा प्रकारे आपण हा प्रकल्प केलेला आहे. ह्या प्रकल्पाला आपण जास्तीत जास्त सहभाग घेऊन जास्तीत जास्त मोठं करण्यामध्ये आम्हाला मदत करेल अशी आमची अपेक्षा आहे आणि आमचं आव्हान आहे. धन्यवाद.